गोहत्या करणाऱ्याला अटक होत नाही तोपर्यंत जालन्यातील गणेश मूर्तीचं विसर्जन करणार नाहीत. सकल हिंदू संघटनांचा रुपम हॉल येथे बैठकीत गणेश मंडळाचा निर्णय. काही दिवसापूर्वी गोहत्या करून सोशल मीडियावर टाकला होता व्हिडिओ. आज दिनांक 5 शुक्रवारी रोजी रात्री 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात गोहत्या करणाऱ्याला अटक होत नाही तोपर्यंत शहरातील गणेश मूर्तीचं विसर्जन करणार नाहीत, अशी भूमिका सकल हिंदू संघटनांच्या बैठकीत गणेश मंडळाने घेतला आहे. काही दिवसापूर्वी गोहत्या करून एकाने त्याचा सोशल मीडियावर व्हिडिओ टाकला होता. त्यानंतर हिंदू संघटनांनी आक्रमक होत कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यानंतर प्रशासनाने गोहत्या करणाऱ्याचा कत्तलखाना जमीनदोस्त केला होता. मात्र गोहत्या करणारा अद्यापही फरार आहे, त्यामुळे त्याला अटक होत नाही तोपर्यंत गणेश मूर्तीचं विसर्जन करणार नाही, अशी भूमिका गणेश मंडळांनी घेतली आहे. त्यामुळे प्रशासनासमोर आता चांगलंच आव्हान उभं टाकलं आहे.
विसर्जन होता वैसे विसर्जन कीजिए, उसके बिना कार्य नहीं होगा. मेरी आप सबसे विनंती है, ऐसा मत कीजिए. आप बात को समझिए. हम अपने देवी देवता का अपमान कर रहे हैं. अपन जी बोल रहे हैं दूसरे दिन ग्रहण लगेगा. अरे ग्रहण लगने के वक्त आप जाइए, आप मुझे बोलो, और वो बच्चा अगर जम्मू कश्मीर में होगा तो क्या उसको पुलिस ला देगी?
माझी कळकळीची विनंती है मनीष भैया, अपने को शौक नहीं लेकिन ये करना पड़ेगा. मैंने मेरे खुद के माँ का भी तुम्हारे उदाहरण दिया. मेरी माँ अगर गई तो मैं घर में से गणपति हला नहीं सकता. वो हमारी माँ है, उसने मार के काट के तुम्हारे हमारे को वीडियो डाला और फिर भी अगर हम गणपति उठाएंगे, ये अशोभनीय बात है. तो कल गणपति विसर्जन होगा नहीं, उसको अटक होगी और उसने नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट, मोक्का ऐसे कायदे उस पर लगना.
सकल हिंदू समाज म्हणून आज जालना शहरातील जे गणेश मंडळ बसलेले आहेत त्या सगळ्या नवयुवकांच्या ज्या भावना होत्या त्या भावनेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला सर्व पत्रकार बांधवांना निरोप मिळाला की जोपर्यंत आमच्या आईचा म्हणजे आमच्या गौमातेचा हत्यारा जो आज प्रशासनाच्या ढिलाईमुळे आजही फरार आहे आणि जी त्यांनी तोंडाला पान पुसणारी कार्यवाही जी केली आपल्या कत्तलखाने तोडण्याची, ती सुद्धा जे ओरिजिनल कत्तलखाने जिथं गौमातेची हत्या झाली, आमच्या आईची हत्या झाली, ती जागा न पाडता प्रशासनानं सगळ्या गोष्टींना हिंदूची फसवेगिरी केलेली आहे. प्रशासन जोपर्यंत त्याला अटक करून नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट आणि मोका लावत नाही तोपर्यंत जालना शहरामध्ये गणेश विसर्जन न करण्याची भूमिका ही सर्व गणेश मंडळातील नवयुवकांनी घेतलेली आहेत. ते माझ्या सोबत आहेत.
त्यासाठी आपल्या सर्वांना इथं आमंत्रित केलं होतं.
काय नाव आपलं?
मी अंबादास हिम्मतराव आंबोरे, माझ्याकडे हिंदू जागरण असं एक जबाबदारी आहे प्रांताची.
उद्या जर काही कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी किंवा परिस्थिती उद्भवली तर त्याला कोण जबाबदार असणार आहे?
त्याला प्रशासन जबाबदार राहील, कारण की प्रशासनाला जर वेळोवेळी जर हिंदूवर प्रत्येक वेळेस आघात होतो, मागच्या गणपतीला सुद्धा हिंदूवर वेळ आली. मागच्या गणपतीला तुम्हाला सगळ्याला माहिती आहे काय झालं. ज्या महाभारच्या बहिणीच्या सुरक्षेसाठी जो दुकानदार पुढे आला त्या दुकानदारात त्यांनी दुकान तोडली. त्यावेळेस प्रशासनाने कोणते गुन्हा दाखल केले ते सुद्धा आज स्पष्ट करावं. ते जर म्हणत असतील हिंदूमुळे जर कायदा सुव्यवस्था बिघडती, हिंदूंनी गाय कापून सनी आमच्या एखाद्या पोरानं व्हिडिओ करून सनी ते व्हिडिओ टाकलेला नाही. ज्यानं गौ हत्या केली, ज्यानं आमच्या आईची हत्या केली, त्यानं म्हणून हा व्हिडिओ टाकलेला आहे. मग कायदा सुव्यवस्था त्यांना बिघडायची का आम्हाला बिघडायची? हिंदूसनं कुठपर्यंत किती सहन करायचं हे आम्हाला बी आता ठरवावं लागेल.
गणेश.